नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काही महत्त्वाचे असे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये ladki bahin yojana असेल किंवा तिच्या येणाऱ्या हप्त्यासंदर्भातील माहिती असेल किंवा त्याचबरोबर जे काही battery operated स्प्रे पंपासाठीचे जे काही अर्ज आहेत की ज्याची आजची म्हणजे 6 ऑगस्टची शेवटची तारीख आहे, तर याच्यासाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानाबद्दलची जी काही माहिती आहे, योजनेच्या संदर्भातली जी काही एक माहिती आहे, अपडेट आहे, तरी सर्व माहिती अपडेट आपण याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेलला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहतील. मित्रांनो, पहिलं महत्त्वाचं जे अपडेट आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचं. सगळं महाराष्ट्र जो काही आहे सध्या लाडकी बहीण योजनेच्या पाठीमागं आपल्याला धावताना दिसतोय. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात आपण पाहिलं होतं की या योजनेच्या हप्त्याचं वितरण संदर्भात किंवा या योजनेच्या राबवण्यासंदर्भात एक जनहित याचिका कोर्टामध्ये टाकण्यात आलेली होती, ज्यामध्ये जनतेच्या पैशाचं, इन्कम टॅक्सच्या पैशाचं मोठ्या प्रमाणात अपव्यय होतोय असा त्या याचिकेच्या संदर्भातून म्हणणं होतं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महिलांना आमिष दिलं जातंय, प्रलोभन दिलं जातंय, या पार्श्वभूमीवरती ही योजना बंद करण्यात यावी किंवा या योजनेचा हप्ता वितरित करण्यात येऊ नये अशा प्रकारचं एक मागणं असलेली याचिकाकर्त्याच्या माध्यमातून कोर्टामध्ये मागणी करण्यात आलेली होती. मित्रांनो, हा जो काही निर्णय आहे आपण यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की मध्य प्रदेशमध्ये ऑलरेडी ही योजना जी काही आहे तर ती राबवली जाते. त्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून मध्य प्रदेशचं एक उदाहरण समोर ठेवून, मध्य प्रदेशचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचा निर्णय घेतला जाऊ शकतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैर नाही, हे राज्य शासनानं स्वतःचा एक निर्णय आहे. अशाच याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची एक याचिका किंवा स्टे आणला जाऊ शकत नाही अशा प्रकारची कोर्टाच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. यामुळे येणाऱ्या रक्षाबंधनच्या दिवशी ह्या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठीचा मार्ग जो काही आहे तर तो आता मोकळा झालेला आहे. या योजनेचा हप्ता वितरित होणार की नाही होणार असा प्रश्न आता निर्माण झालेला होता आणि आता हा प्रश्न कुठेतरी सुटलेला आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि येणाऱ्या रक्षाबंधनच्या दिवशी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये या हप्त्याचे वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, याच योजनेच्या संदर्भात दुसरं एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. बऱ्याच लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती, विचारणा करण्यात येत होती की माझा अर्ज अपात्र झालाय किंवा माझा अर्ज जो आहे त्रुटीमध्ये निघालेला आहे, तर मला या हप्त्याचं वितरण होणार का? मित्रांनो, यामध्ये जे काही अर्ज अपात्र करण्यात येत आहेत किंवा टेम्पररी रिजेक्ट केले जात आहेत ते अर्ज पुन्हा एकदा दुरुस्त केले जाऊ शकतात, ते अर्ज पुन्हा भरले जाऊ शकतात आणि ते अर्ज व्यवस्थित भरल्यानंतर पुन्हा एकदा पात्र होऊ शकतात. या योजनेचा अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे तर ती 31 ऑगस्ट 2024 असल्या कारणाने या तारखेपर्यंत जे काही अर्ज भरले जातील आणि ज्यांचे कोणाचे अर्ज पात्र होतील त्यांना दिला जाणारा लाभ हा 1 जुलै 2024 पासूनच असणार आहे. आता बऱ्याच जणांचा परत एक प्रश्न होता की जे काही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून अर्ज भरणे सुरू होते तर ते त्या ठिकाणी थांबवण्यात आलेले आहेत, तर असं का झालेलं आहे? तर ते जे काही अर्ज आहेत ॲपच्या माध्यमातून बरेचसे अर्ज भरण्यात आलेले आहेत आणि त्या अर्जांची चेकिंग बऱ्याचशा प्रमाणामध्ये बाकी होती.
त्यामुळे त्या ठिकाणी ते बंद करण्यात आलेले. परंतु पोर्टलवरती, वेब पोर्टलवरती आपण अर्ज या ठिकाणी भरू शकता. त्यामुळे तुमचा अर्ज तुम्ही कधीही केलेला असला तरी तुमचा अर्ज कधीही पात्र होऊ शकतो. किंवा बरेच जण म्हणतात की माझा अर्ज 8 दिवसापासून एकच स्टेटस दाखवतोय, पेंडिंग दाखवतोय, इंटरव्ह्यू दाखवतोय किंवा काहीतरी दाखवतोय, तर माझा अर्जाची स्टेटस चेंज केव्हा होईल किंवा झालेले नाही, तर काही याच्यामध्ये घाबरायची गरज नाही आहे. जेव्हा कधी यामध्ये अर्ज पात्र होतील, या अर्जाला 1 जुलै 2024 पासूनच अनुदान दिलं जाणार आहे. आता यामध्ये फक्त फरक एवढाच असणार आहे की ज्याचे अर्ज आता पात्र होतील त्यांना आता रक्षाबंधनच्या दिवशी हप्ता येणार आहे आणि ज्यांचे अर्ज नंतर पात्र होतील त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये अनुदानाचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, याच्यानंतरचा एक महत्त्वाचा असा अपडेट म्हणजे माहिती म्हणजे battery operated स्प्रेयर पंपाच्या संदर्भातील. battery operated स्प्रेयर पंप जो काही आहे, फवारणी पंप जो काही आहे, तर यासाठी 100% अनुदानावरती राज्यामध्ये अर्ज मागवण्यात आलेले होते आणि बऱ्याच शेतकरी बांधवांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की जो काही अनुदान आहे तर ते नेमकं किती मिळणार आहे, 50% मिळणार की 100% मिळणार की आणखी खरंच की ही पिचकारी मोफत मिळणार आहे का, की मित्रांनो की या पिचकारीला आपल्याला काही अनुदान भरावं लागणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात जर बोलायचं झालं तर वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवल्या जातात, ज्यामध्ये एकात्मिक फल उत्पादन राबवलं जातं, केंद्राची केंद्र पुरस्कृत जे काही आहे कृषी यांत्रिकीकरण राबवलं जातं, त्याच पद्धतीनं राज्याचं कृषी यांत्रिकीकरण योजना ही राबवली जाते. तर वेगवेगळ्या योजनांच्या अंतर्गत दिल्या जाणारे अनुदान ही वेगवेगळी असतात. हा बॅटरी ऑपरेटेड फवारा जो काही आहे तर इतर काही केंद्र शासनाच्या योजनांच्या अंतर्गत जर अनुदान घेतलं तर यामध्ये जास्तीत जास्त 1400-1500 रुपयापर्यंत आपल्याला अनुदान जे की 50% मर्यादेपर्यंत असतं. परंतु मित्रांनो, ही जी काही योजना आहे आता सध्या राबवली जात आहे, याच्या अंतर्गत 6 ऑगस्ट 2024 रोजीपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. ही सोयाबीन आणि कापूस यांच्या मूल्य साखळीच्या विकासासाठी राज्य पुरस्कृत एक योजना आखण्यात आलेली होती. आपण बघितलं असेल की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात संकट येत असतात. त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भाव कमी मिळणं असेल किंवा मोठ्या प्रमाणाच्या नैसर्गिक आपत्तींचा सामना करणं असेल किंवा त्यांना पायाभूत सुविधांचा नसलेला पुरवठा असेल, या सर्व बाबींसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती. या 1000 कोटी रुपयांच्या तरतुदीच्या अंतर्गत ही योजना आता राबवण्यात येत आहे. याच अंतर्गत विविध बाबी राबवल्या जात होत्या आणि त्यापैकी हा एक battery operated स्प्रे हा 100% अनुदानावरती दिला जातोय. अर्थात battery operated स्प्रे हा पूर्णपणे मोफत लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. याच्यासाठी 6 ऑगस्ट म्हणजे आज 2024 पर्यंत शेवटची तारीख आहे. अर्ज करण्यासाठी आपण अर्ज करू शकता आणि या योजनेच्या अंतर्गत अनुदानाचा लाभ घेऊ शकता. बऱ्याच बांधवांचे प्रश्न होते की खरंच याच्यासाठी 100% अनुदान मिळणार आहे का, तर हो, खरंच या योजनेसाठी battery operated स्प्रेअर पंपासाठी 100% अनुदान मिळणार आहे.
इतर ज्या योजनेअंतर्गत बॅटरी पंप असतील तर त्यांचे अनुदान वेगळे आहेत. तर इतर योजनांच्या अंतर्गत ट्रॅक्टर माउंटेड असेल किंवा आपली battery operated असेल तर यांचे अनुदान हे 50% आहेत. परंतु या जे काही योजना आहे, ही जी काही योजना आहे battery operated स्प्रे पंपाची MAHA DBTच्या माध्यमातून सध्या राबवली जाणारी राज्य शासनाची, तर याच्यासाठी आपल्याला 100% अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, महत्त्वाची माहिती होती, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.